जन्मतः अंध असल्याने आई-वडिलांनी जळगाव रेल्वे स्थानकावर कचरा पेटीत टाकून दिले होते. मात्र आता त्याच मुलीने महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सी परीक्षेत यश मिळविले आहे. विषम परिस्थितीला तोंड देत जिद्दीने अभ्यास करीत माला ही एम पी एस सीच्या लिपिक गट क मुख्य परीक्षेत उत्तीर्ण झाली आहे. तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. साधारण वीस वर्षापूर्वी दोन्ही डोळ्यांनी दृष्टी नसलेली माला ही जळगाव येथील रेल्वेस्‍थानकाच्या कचरा पेटीत आढळून आली होती. पोलिसांनी आईवडिलांचा, नातेवाईकांचा शोध घेतला, परंतु शोध न लागल्याने तिला जळगाव येथील रिमांड होममध्ये दाखल करण्यात आलं. तेथे दिव्यांगांच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नसल्याने बालकल्याण समितीच्या आदेशान्वये पोलिसांनी तिला वझर येथील स्वर्गीय अंबादासपंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहाचे संचालक शंकर बाबा पापडकर यांच्या ताब्यात दिले. संपूर्ण माहिती पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शंकर बाबांनी तिच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारून मला हिला वडील म्हणून स्वतःचे नाव दिले. त्या आधारे तिचे आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रांची पूर्तता करून तिच्या शिक्षणाची व्यवस्था केली. अनाथ, बेवारस, दिव्यांग एकशे पंचवीस मुलामुलींसोबत बालगृहात मालाचा जीवन प्रवास सुरू झाला. जिद्द आणि परिश्रमाच्या बळावर मालाने शिक्षणही सुरू ठेवले. येथील विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेतून व्ही एम व्ही तिने कला शाखेची पदवी प्राप्त केली. दोन हजार अठरामध्ये ती प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केली. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणासाठी दर्यापूर येथील प्राध्यापक प्रकाश टोपले यांनी तिचे पालकत्व स्वीकारले आणि शिक्षणाची व्यवस्था केली. दोन हजार एकोणवीस पासून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्यासाठी मालाची धडपड सुरू होती. येथील युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनात मालाने एम पी एस सी परीक्षेची तयारी केली. तिला या प्रवासात देखील विशेष मार्गदर्शन मिळाले. त्यामुळेच ती महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची लिपिक टंकलेखक परीक्षेत उत्तीर्ण झाली. तिला एवढ्यावरच थांबायचे नाही, तर यू पी एस सी परीक्षा देखील यशस्वीपणे उत्तीर्ण करण्याचे तिचे स्वप्न आहे.